गेल्या दोन वर्षांपासून सुरू असलेल्या कोरोना महामारीमुळे Maharashtra राज्यातील अनाथ आश्रमांमधून बाहेर पडलेली अनाथ मुले व मुली यांच्यावरती सुद्धा उपासमारीची पाळी आलेली आहे. त्यांना राहायला आणि खायला सुद्धा नीट मिळेनासे झाले आहे. त्यामुळे महिला बाल विकास विभाग Amravati आणि बहुजन हिताय सोसायटी यांच्याकडून या अनाथ मुला मुलींना जीवनावश्यक वस्तूंचे वाटप करण्यात आले. त्यामुळे या अनाथांना थोडा दिलासा मिळालेला आहे. या मदतीसाठी बहुजन हिताय सोसायटी, महिला व बाल विकास विभाग Amravati आणि अनाथ विकास संस्था यांनी परिश्रम घेतले. यावेळी जिल्हा महिला व बालविकास अधिकारी भडांगे, बहुजन हिताय सोसायटीचे पदाधिकारी तसेच अनाथ विकास संस्थेचे अमित वासनिक, मनीष डोंगरे, मयूर गोरे, योगेश नागिलवार, चेतन निंगोट, माधुरी सावंत आदी उपस्थित होते. जिल्ह्यातील नागरिकांना सुद्धा अशा मुला मुलींना मदत करण्याचे आवाहन संस्थेकडून करण्यात आले आहे. अशा अनाथ मुला मुलींना मदतीसाठी आठ सात सहा सहा सात एक पाच शून्य पाच तीन किंवा नऊ पाच चार पाच आठ तीन दोन सात एक नऊ या क्रमांकावरती मदत किंवा संपर्क करण्याचे आवाहन सुद्धा करण्यात आलेले आहे.
गेल्या दोन वर्षापासनं चालू असलेल्या महामारीमुळे राज्यातील अनाथ आश्रम, बालगृह, निरीक्षणगृह, अनुरक्षणगृहाच्या बाहेर पडलेले जे मुलं मुली होते त्यांच्यावर अतिशय बिकट परिस्थिती आली होती. अशा पोरापोरींना बऱ्याचशा संस्थांच्या माध्यमातून, अनाथ विकास संस्थेच्या माध्यमातून आपण काही धान्य, किराणा किट वाटप करण्याचं या माध्यमातून काम करतो आहे. आजही अमरावतीमधील तीस एक ह्या पोरापोरींना मदत केलेली आहे. मी या सर्वांच्या माध्यमातून आपणा सर्वांना विनंती करतोय की राज्यातील असे अनाथ आश्रमाच्या, बालगृहाच्या, निरीक्षणगृहाच्या बाहेर पडलेले अठरा वर्षावरील जे अनाथ मुलं मुली आहेत त्यांना तुम्ही तुमच्या परीने जेवढं होईल तेवढी मदत करू शकता. तुमच्या जागेवरून प्रत्येक शहरामध्ये, नागपूर झालं, Amravati झालं, अकोला, यवतमाळ या सगळ्या शहरांमध्ये ही मुलं आश्रमाच्या बाहेर वयाच्या अठरा वर्षानंतर बाहेर पडतात. गेल्या दोन वर्षापासून चालू असलेल्या महामारीमुळे काय झालंय की यांच्या हातून पोटा पाण्याची व्यवस्था केलेली आहे, हातचा रोजगार गेलेला आहे, नोकरी नाही आहे, रूमचं भाडं भरायचा प्रश्न पडलेला आहे, खायचे सुद्धा वांदे झालेले आहेत. तर या सगळ्या मदत या सगळ्या परिस्थितीमध्ये आपण आपल्याकडनं जेवढं होईल तेवढी मदत या सर्वांना आपण तुमच्या परीने जेवढं होईल तेवढं करू शकता. आम्ही सुद्धा आपलं होईल तेवढं प्रयत्न करतो आहोत.
Vidarbha news bureau, Amravati.